जालन्यात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची ओबीसी आरक्षण बचाव यात्रा दाखल होणार आहे. त्या अनुषंगाने गांधी चमन येथे सायंकाळी त्यांची सभा होणार आहे. या सभेमध्ये सामील होण्यासाठी हजारोंच्या संख्येनं ओबीसी बांधवांनी यावं असं आवाहन नवनाथ वाघमारे यांनी केलं आहे.
कुणबी मराठा उमेदवाराला मतदान करू नका म्हणून.
बाळासाहेब आंबेडकरांची ही भूमिका अगदी स्पष्ट आणि तिखट आणि खरी आहे. खरं बोललं तर सख्या आईला राग येतो अशी पहिल्यापासून मन आहे. आज बाळासाहेबांनी काल कुठल्या तरी सभेत सांगितलं की कुणबी उमेदवाराला मतदान करू नका. राज्यामध्ये खऱ्या ओबीसींना प्रतिनिधित्व कमी मिळतं आणि कुणबी नावाखाली जे मराठा त्यामध्ये घुसखोरी झालेली आहे यांनाच जास्त प्रतिनिधित्व मा ओबीसींच्या नावाखाली मिळत आलं आहे. त्यामुळं बाळासाहेबांची मागणी अगदी रास्त आहे आणि त्या मागणीशी आम्ही सहमत आहोत.
म्हणजे त्याचं समर्थन करतोय का आपण त्या मागणी करतोय का ओबीसी?
राहुल हलवतो टेबल सगळा.
यस, आम्ही समर्थनच करू, कारण की आज ओबीसीचे काहीतरी दहा पंधरा आमदार सभागृहामध्ये ओरिजिनल ओबीसी जातात आणि जे कुणबी समाजातून येतात, कुणबी म्हणून नाही ते मराठा पाटीलच आहेत, परंतु त्यांनी नंतर कुणबी प्रमाणपत्र काढून आज सभागृहामध्ये जातात, परंतु ओबीसींच्या कुठल्याही प्रश्नावर, ओबीसीच्या कुठल्याही भूमिकेवर ते आज सभागृहामध्ये भूमिका घेतलेली दिसत नाहीत. आणि ओबीसीच्या अनेक प्रलंबित प्रश्नावर असेल, ओबीसीच्या आजच्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये त्यांनी चकार शब्द काढण्यासाठी सुद्धा वेळ स्वतःचा घालवला नाही. अशा आमदारांना पाडलंच पाहिजे जे ओबीसींसाठी ओबीसी म्हणून घ्यायचं आणि ओबीसींसाठी लढत नाहीत, असे आम्हाला नको आहे. ते कुठल्याही समाजातील असतील.
महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही, खाजगी क्षेत्रात कुठं आरक्षण आहे असं राज ठाकरेंचं म्हणणं आहे. याच्यावर तुमचं काय?
राज ठाकरे खरं तर म्हटलं तर खूप म्हणजे सभेमध्ये त्यांच्या याला ऐकायसाठी खूप गर्दी असती, परंतु त्यांचं मतात कधीच परिवर्तन झालेलं दिसलं नाही. त्यांच्याविषयी टीका करणं मलासुद्धा योग्य वाटत नाही, परंतु त्यांचं हे बोलणं चुकीचं आहे.
ठीक आहे, ते आहे तरी अजून का?
आजची प्रेस घेण्यामागचं कारण काय?
हां.
आजची प्रेस घेण्यामागचा मूळ उद्देश, उद्या आपल्या जालना शहरामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची ओबीसी आरक्षण बचाव या भूमिकेसाठी जी यात्रा आहे त्या यात्रेला एक बाळासाहेबांचा पक्ष म्हणून नाही, परंतु आदरणीय बाळासाहेबांनी जी ओबीसींच्यासाठी लढण्याची भूमिका घेतली आणि ओबीसींचा आरक्षण वाचवण्यासाठी जी भूमिका घेतली त्याचं स्वागत म्हणून मी सकल ओबीसी समाजाला नम्रपूर्वक आवा आवाहन करतो की उद्याच्या रॅलीला आपण हजारोच्या संख्येनं, जास्तीत जास्त संख्येनं आपण त्या तिथं उपस्थित राहिलं पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेतून आपल्याला तीनशे चाळीसव्या कलमामध्ये ओबीसींसाठी आरक्षण दिलं आणि त्यानंतर आपल्याला एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवला व्ही पी सिंगाच्या माध्यमातून तत्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग यांच्या माध्यमातून आरक्षण लागू झालं, तर ते आज आरक्षण आपलं धोक्यात आहे आणि ते आरक्षण वाचवण्यासाठी गेल्या तीन तेरा जून रोजी आम्ही मी नवनाथ वाघमारे आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके आम्ही दोघंजणं आंतरवाली सराटीच्या वेशीवर वडीगोद्री येथे उपोषणाला बसलो. सलग दहा दिवस उपोषण केलं. त्या उपोषणावेळीसुद्धा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला तिथं येऊन पाठिंबा देण्याचं काम केलं आणि त्यांनी भूमिका मांडली की ओबीसींचं ताट वेगळं पाहिजे आणि मराठ्यांचं ताट वेगळं पाहिजे. त्यांनी कुणालाही विरोध केला नाही, परंतु ओबीसींच्या ताटात कुणाची घुसखोरी नाही झाली पाहिजे ही अशी त्यांनी एक प्रामाणिक भूमिका मांडली. त्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांनी कालांतराने आता एक आठ दहा दिवसापासून त्यांची या राज्यभरात यात्रा सुरू आहे. ती यात्रा उद्या आपल्या जालन्यात येत आहे. त्या यात्रेचं स्वागत करण्यासाठी, त्या यात्रेला बाळासाहेबांचे विचार ऐकण्यासाठी आपल्या सर्व ओबीसी बांधवांनी या यात्रेमध्ये सहभागी व्हावं अशी मी नम्रपूर्वक ओबीसी बांधवांना विनंती करतोय.
ओबीसी म्हणून किती लोक तुमच्या अ, यात्रेत सामील होणार?
ओबीसी म्हणून किती येऊ शकतात? आदरणीय बाळासाहेबांचं आणि ओबीसींचं जुनं नातं आहे. बाळासाहेब वेळोवेळी ओबीसीविषयी भूमिका स्पष्ट करत आलेले आहेत. पूर्वीपासून ओबीसीचे अनेक कार्यकर्ते, अनेक नेते बाळासाहेबांच्या सोबत आहेत. त्यामुळं ओबीसी म्हणून किती येतील आकडा लाखो बी येऊ शकतात, हजार हजारांनी येऊ शकतात, लाखांनी येऊ शकतात. कारण की आकडा कुणाला सांगता येत नसतो. कितीही अभ्यासू नेता असेल तर आकडा कोणी आजपर्यंत सांगत नसतं आणि सांगता येत नसतो.
अ, अ, आंतरवली सराटीचे गुन्हे मागे घ्या.